एका मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षा झालेल्या तरुणाला मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. एका मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षा झालेल्या परमेश्वर सिरसेल तुपे, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर, याला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती किशोर संत यांनी अपिलात जामीन मंजूर केला आहे. दहा मे दोन हजार पंधरा रोजी एका मुलीवर अत्याचार केला होता. त्यानंतर एकोणतीस जुलै दोन हजार पंधरा रोजी आरोपी आणि त्याचा भाऊ प्रशांत या दोघांनी पीडितेस दमदाटी करून ठार मारण्याची धमकी दिली होती. पीडितेने तीस जुलै दोन हजार पंधरा रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली. जिल्हा न्यायालयात खटल्याची सुनावणी झाली आणि त्यात आरोपीला सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झाली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपी परमेश्वर तुपे याने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. खटल्यातील साक्षीदारांच्या साक्षीमधील विसंगती असल्याचा मुद्दा ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरत उच्च न्यायालयाने आरोपीस तीस हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट एम आर तिडके यांनी काम पाहिले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.